हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो एक छानशी नाश्त्याची एक रेसिपी आहे आणि एक भाजीची रेसिपी आहे. तर त्या भाजीसाठी मी कुठल्याही वाटणाचा किंवा कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. एकदम बिना पाटा वरवंटा, बिना मिक्सरची मी ही एक छानशी भाजी केलेली आहे. तर ती तुम्हाला नक्की आवडेल, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि त्याच्यात मी एक स्पेशल इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे, तर ते काय आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय समजणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं मी छान मस्त असं हे थालीपीठ करून घेत आहे. तर थालीपीठ आमच्याकडे याला खरं तर धपाटे म्हणतात, थालीपीठ नाही म्हणत. तर हे मी कुठलंही भाजणीचं पीठ किंवा स्पेशल जे थालीपीठाचं पीठ असतं तर ते नाही आहे. तर मी घरातलीच एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटीपेक्षा पण कमी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कारण माझं ज्वारीचं जे पीठ आहे ते थोडं चिकट आहे, त्याच्यामुळे मी बेसन पीठ कमी घेतले. जर तुमचं ज्वारीचं पीठ थोडंसं रखरखीत किंवा भरभरीत असेल तर थोडं बेसन पीठ वाढवायचं आहे. तर असं मी फक्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात हळद का टाकलेली आहे, तिखट आहे, कोथिंबीर घातलेली आहे, कांदा घातलेला आहे, तीळ, ओवा, जिरे पावडर आणि बाकीचं जर मग तुम्हाला अजून काही घालायचं असेल भाजी, जसं की गाजर, टोमॅटो किंवा इतर कुठल्याही भाज्या तुम्ही याच्यात घालू शकता. पण माझ्याकडे काहीच नव्हतं म्हणून मी फक्त, आणि टोमॅटो अक्षयला आवडत नाही म्हणून मी फक्त कांदाच घातलेला आहे, कोथिंबीर पण कमीच होती. तर ते असं घालून मी छान असं तव्यावरच भा थापून घेतलेलं आहे. कपड्यावर थापतात खरं तर, पण मी मला काही जास्त करायचे नव्हते, दोन तीनच करायचे होते, त्याच्यामुळे मी डायरेक्ट तव्यावरच थापून घेतलेलं आहे. तवा एकदम थंड होता त्याच्यामुळे छान ते थापलं गेलं. आणि जेव्हा तुम्हाला दुसरं जर थापायचं असेल तर पूर्ण तवा असा टिश्यू पेपरने पूर्ण पुसून घ्यायचा, थोडासा त्याची आच कमी करायची आणि नंतर मग तुम्ही तव्यावर डायरेक्ट नंतर दुसरंही छान असं थालीपीठ तुम्ही त्याच्यावर करू शकता. आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी मी आज बनवलेली होती, म्हणजे कालचा व्हिडिओ आहे, बनवलेली होती मटकीची भाजी. तर मटकीची भाजी पण मी एकदम खूप सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी आणि चवीला अतिशय सुंदर लागणारी अशी ही मी भाजी केलेली आहे. कुठल्याही वाटणाचा किंवा मसाल्याचा मी याच्यात वापर केलेला नाही आहे. तर एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. आणि त्याच्यात मी काय टाकलेलं आहे, एक स्पेशल इन्ग्रेडियंट्स आहे, की ज्याच्यामुळे त्या भाजीला थोडासा दाटसरपणा येणार आहे. तर ते तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मटकी मी शिजवून घेतली आणि त्याच्यातच मी एक उरलेला बटाटा होता तर तो पण मटकीत घालून घेतला, कारण वो अर्धा होता तो वाया जाईल म्हणून मी मटकी शिजवतानाच त्याच्यात मी बटाटा घालून घेतला होता. आणि भाजीला फोडणी देण्यासाठी मी कढईत थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे, त्याच्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि लसूण ठेचून टाकलेला आहे. नंतर कांदा, मोठा कांदा चिरून घेतला, तो छान परतून घेतला. नंतर टोमॅटो टाकला. टोमॅटो शिजावा म्हणून मी पटकन टोमॅटो कांदा शिजावा म्हणून थोडंसं मीठ घातलं आणि ते छान असं एकजीव करून घेतलं. कांदा टोमॅटो हे पूर्णपणे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे म्हटलं तरी चालेल. मी थोडंसं पाणी घालून वरती वरती पाणी घाल घालून घेतलं, जर शिजवलं तर जे वरची वाफ तयार होते आणि खाली जे काही मसाला असतो तर त्याच्यात ती ते वाफेचं पाणी पडतं आणि मसाला छान परतला जातो. म्हणून वरती पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा. आम्ही कांदा आणि टोमॅटो छान असं शिजवून घेतलं, एकजीव करून घेतलं आणि नंतर त्याच्यात कोरडे मसाले टाकलेले आहेत. धने पावडर आहे, जिरा पावडर, हिंग, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे. कसुरी मेथी नव्हती माझ्याकडे, मी ती टाकलेली नाही आहे. आणि ते मसाले पण एकदम छान असे मी परतून घेतले तेलातच. आणि हा आहे जो मी म्हटलं होतं स्पेशल इन्ग्रेडियंट्स काय आहे, तर हे आहे पीठ. पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ आहे, जे प्रत्येकाच्या घरात असतं ज्वारीचं पीठ. तर ते मी फक्त एकच चमचा ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि ते पण छान असं भाजून घेतलं तेलात, सगळाच मसाला भाजून घेतला, कोरडा होता तो. आणि नंतर छान थोडंसं पाणी टाकलं जे गरम झालं होतं ते, आणि नंतर झाकण लावून परत ते मसाला एकदम छान परतून घेतला. तर हा मसाला परतणं खूप महत्त्वाचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हा मसाला छान परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क त्या रश्श्यात उतरतो आणि अतिशय चवीला सुंदर अशी भाजी लागते. तर मी हा मसाला असाच छान थोडं थोडं पाणी घालून शिजवून घेतला, एकजीव करून घेतला. आणि पीठ फक्त ज्वारीचं किंवा बाजरीचंच वापरायचं आहे आणि जे किंवा दुसरं जे भाजलेली डाळ असते, डाळ व किंवा भाजलेली डाळ, फुटाण्याची डाळ, तर त्याचं पण वापरलं तरी चालेल. आणि खूप सारं पीठ नाही वापरायचं, बेसन पीठ नाही वापरायचं. बेसन पीठ जर वापरलं तर भाजी चिकट होते. बेसन पीठ, तांदळाचं पीठ नाही वापरायचं, फक्त ज्वारी, बाजरी किंवा जे भाजलेल्या डाळीचं पीठ असतं तर ते तेच वापरू शकता, दुसरं वापरू नका, त्याने चिकट होईल भाजी. आणि जर तुम्हाला थोडी जास्त भाजी करायची असेल तर थोडं पीठ जास्त भाजून घ्यायचं आणि भा वेगळं भाजलं तरी चालेल. मसाल्यात जर तुम्हाला नाही भाजायचं असेल तर तुम्ही वेगळं कोरडं पीठ भाजून पण त्याच्यात नंतर घालू शकता. आणि छान मसाला तो परतून घेतल्यानंतर बघा मी ती मटकी होती शिजवून घेतलेली तर ती टाकलेली आहे. आणि मी त्याच्यात एक्स्ट्रा काही पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे. मटकी शिजवतानाच मी थोडं जास्तीचं पाणी घातलं होतं, कारण नंतर गारही नको आणि गरमही पाणी नको म्हणून मी एकदाच पाणी घातलं होतं. तर नंतर मी पाणी टाकलंच नाही. आणि नंतर कोथिंबीर टाकली आणि फक्त एक चमचा दाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला म्हणजे ते मध्ये मध्ये थोडे दाण्याचे कुटाचे तुकडे आले तर छान लागतात म्हणून, तर दाण्याचं कूट घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल, ऑप्शनल आहे दाण्याचं कूट. बाकी कुठलंही कांदे खोबऱ्याचं वाटण नाही किंवा शेंगदाण्याचं जास्ती कूट नाही, काहीच घातलेलं नाही आहे मी. तरी पण भाजी एकदम छान दाटसर झालेली आहे. आणि ढाबा स्टाईल भाजी जी म्हणतो आपण तर ती ही अशीच असते आणि अतिशय सुंदर आणि चवीला पण खूप चवदार झाली होती भाजी. तर नक्की तुम्ही याप्रमाणे भाजी करून बघा आणि मला सांगा ती भाजी कशी झाली होती ती. आणि नंतर ही काकडी जी आहे ती मी अशी चिरून घेतलेली आहे. जे बाहेर बाजारात काकड्या मिळतात तर मी असं सहज म्हटलं चला आपण प्रयत्न करूया, आपल्याला जमतंय का बघूया ते, म्हणून मी ते कार्विंग म्हणतात बघा, कलिंगडं किंवा अशा फळभाज्यांवर जे काही गाजर, मुळा, बदकं किंवा काय ते कांद्याच्या पातीचे ते जे प्रकार करतात त्याला कार्विंग म्हणतात, कार्विंग. तर त्याचा चाकू किंवा त्याचे जे प्रकार असतात ते वेगळे वेगळे असतात. पण हे मी असंच बघावं ट्राय <laughs> करून म्हणून मी ट्राय केलं तर छान आलं ते, म्हणजे छान जमलं. अजून थोडंसं मोठं मोठं केलं असतं तर ते पूर्ण निघालं असतं. पण नंतर काकडी वगैरे कापून घेतली, म्हणजे असंच एक एक उत्सुकता येते का जमतंय का म्हणून मी घेतलं होतं करून. आणि नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ?